मंडळी, मी Parkash Gawade Vloggers बोलतोय. मंडळी, आपण हर मोसममध्ये वेगवेगळे व्हिडिओ दाखवतच असतो, परंतु मंडळी आज चौकुळचा व्हिडिओ स्पेशल असा आहे की कांदा, मिरची किंवा इतर काही बाग बगीचे जे करतात, जरी चौकुळमध्ये इतर काही व्यवसाय नसला तरी ह्या गोष्टी मात्र परडं म्हटलं जातं, म्हणजे शेती, तर ह्याच्यामध्ये आपले लोक रमलेले असतात. त्यामुळे मंडळी आज अशा ठिकाणी आलो आहे मी की त्या ठिकाणी कांद्याची रोपं, म्हणजे आपले अवन म्हणजे मिरचीची इतर काही गोष्टी आहेत ते ते कसं करतात आणि ते आज मी तिकडे न्यायला आलो आहे. तर आज त्या ठिकाणचा छोटासा तुमच्यासमोर व्हिडिओ प्रकट करतो आहे. जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, बिलकुल विसरू नका. असेच व्हिडिओ तुमच्यासमोर मी नवीन नवीन आणणार आहे. तर मंडळी याची थोडीफार खायती करायची माहिती द्यायची आहे की हे कसं करतात आणि का करतात हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. मंडळी आपल्याला माहिती आहे, मी तुम्हाला अनेक वेळा व्हिडिओमध्ये सांगत असतो की मंडळी चौकुळ गाव हा ग्रामीण भाग, खेडेगाव आहे, परंतु मंडळी 10,000 लोकवस्ती जरी राहिली ती 75% लोकं आपलं पोट भरण्यासाठी मुंबई, पुणे ठिकाणी या ठिकाणी राहतात. परंतु म्हणजे जे अशी लोकं आहेत की ज्यांची आई किंवा अशी जी वृद्ध लोकं आहेत ती मात्र घरी जरी असली तरी एमटी बसत नाही, म्हणजे रिकामी बसत नाही, काय ना काय व्यवसाय आपल्या हिताप्रमाणे व्यवसाय ते करतच असतात. तर मंडळी अशा प्रकारे काही लोकांनी या ठिकाणी छोटीशी अशी शेती केलेली आहे आणि ती मला प्रसन्न वाटलेली आहे आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतो मंडळी. तर मंडळी शेती ती कोणती आहे, तर आज मी तुम्हाला शेती प्रत्येक जे जे काही लावलेलं आहे ते ते मी तुमच्यासमोर दाखवणार आहे. तर मंडळी असंच आपण व्हिडिओ चालू ठेवू आणि पुढचं आपल्याला पडताळून पाहू. या लोकांनी आजीबांनी छोटंसं प्लॉट केलेलं आहे, हे मिरचीचं प्लॉट आहे. हे मंडळी मला वाटते 2 ते 3 महिन्याचं, 2 ते 3 महिने कालावधी काढावा लागतो. तर मंडळी काय आलं, यंदा थोडंफार लेट झालेलं आहे, कारण मंडळी इकडे ना मंडळी पाऊस लेट पडलेला, मला वाटते दीपावलीपर्यंत पाऊस लागलेल्यामुळे लोकांना हे शेती करण्यासाठी फार थोडा वेळ लागलेला आहे. परंतु मंडळी त्यांनी जिद्द मात्र आपली मुळी सोडलेली नाही. तर अशा प्रकारे ही त्यांनी शेती केलेली आहे. तर हे मिरचीचं अवन म्हटलं जातं, ते रोपं लावलेले आहेत. हे कांद्याची रोपं आहेत, आपल्याकडे इकडे ऊल म्हटली जाते. मंडळी कांदा म्हटलं तर प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक हसूच निर्माण होतं आणि रडू पण देतं नाही का मंडळी. तर मंडळी कांद्याचा प्लॉट, कांद्याचा रोपांचा प्लॉट तयार केलेला आहे, हे बघा. आणि आम्ही या ठिकाणी आज न्यायला आलो का मला पण लावायचे, मला पण शेती करायची आवड आहे. माझे तुम्ही व्हिडिओ पाहत असणार, मी शेती करत असताना वेगवेगळ्या प्रकारची शेती करतो. त्यावेळी आज मी तिकडे कांद्याचं बियाणं म्हणजे ऊल किंवा रोपं म्हटलं जातं ते मी नेलं. ती लोकं ही कामामध्ये रम्य झालेले आहेत आणि ते मला काढून द्यायला लागले, ती आता मी घेणार आहे मंडळी. ठीक आहे मंडळी. हे मंडळी त्यांनी वांग्याचं प्लॉट केलेलं आहे.
मंडळी, आपल्या सर्वांना माहिती आहे, केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. आमच्या चौकुळगावचे लोक, बरीच लोक म्हणतात की इथं काय होत नाही, चौकुळमध्ये दगड भाग आहे. परंतु जर प्रयत्न केले, कष्ट केले, श्रम केले तर दगडातने पण आपल्याला सोनं मिळवता येतं का, हे सिद्ध करून दाखवणे आपले चौकुळची मंडळी, त्याबद्दल मी तर भरपूर आभारी आहे. आणि असं प्रत्येकाने जर व्यवसाय शेती कृषीमध्ये जर प्रयत्न केला आणि काम कष्ट केले तर आपल्या सरकारला थोडासा हातभार मिळू शकतो, ही मी अपेक्षा सर्वांकडे मांडतो. हे आहे नवलगट्टा. मंडळी, पत्तेकोबी आहे. काही काय असं ना, ही मंडळी बरं प्रयत्न करते. असे नाही की बाबा एवढं थोडंसं करू असं नाही. प्रत्येक गोष्टी त्यांच्याकडे हा जी गोष्ट होत नाही ती गोष्टी त्या गोष्टीचा प्रयत्न करून लावून ते प्रयत्न करत असतात की त्याच्यातनं आपल्याला काय मिळेल का. आणि मंडळी, इकडे एक ख्याती चांगली आहे आपल्या खेड्यामध्ये का प्रेम भावना माया ममता सर्व गोष्टी यांच्यामध्ये दडलेल्या आहेत. त्यामुळे काय होतं, हे सर्व जे करतात ते आजूबाजू शेजार पाहुणे पाकाले त्यांची यांनी मोठी उमेद आहे आणि ती उमेदीने हे काम करत असतात मंडळी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या चौकुळगावमध्ये 3 ते 4 वर्ष झाले मार्केट उपलब्ध झालेलं आहे. पहिलं मार्केट नव्हतं, त्यामुळे मार्केट उपलब्ध झाल्यामुळे आणि माणसांका इकडच्या लोकांना उमेद निर्माण झाली की आपण काहीतरी आणि काहीतरी करू आणि आपण आपला चहा पाण्याचा खर्च सुटेल का, ह्या प्रयत्नांनी ह्या कष्टांनी सहज आपलं हे मी आता उलीची रोपं घेऊन जाणार आहे, मी आवडीन लावणार आहे. ॲक्च्युली मी यूट्यूबवर जरी असलो तरी मला शेती करायची म्हणून तर हा माझा एक चान्स आहे की शेती करता करता मी यूट्यूबवर पण करतो आणि ते आपल्या माया ममता प्रेमाच्या लोकांचे हे जे छोटेसे संदेश तुमच्यापर्यंत मी पोचवतो, कारण मला हे खूप प्रसन्न वाटते करायला आणि ही जाणकारी तुमच्यापर्यंत पोहोचवणं आणि तुम्ही करणं हे आणि आनंद वाटतो की असं सर्वांनी आपण थोडंफार शेतीमध्ये रमून आपण प्रयत्न करायलाच पाहिजे. ही वाली आहे, शेंगा, ही मका आहे, म्हणजे कणस म्हटलं जातं.
चांगली बरी आपण बाय या मोठी आहे, मोटकी आहे, मोटकी आहे.
तर म्हणजे असं छोटंसं त्यांनी हाफ गुंठ्यामध्ये प्लॉट तयार करून हे शेती करायचा प्रयत्न केले आहेत आणि ते करतात. अभिमान वाटतो मंडळी, खरोखर अभिमान वाटतो नाही का. हे शेंगा म्हणजे वालींचं पूर्ण एक त्यांनी अशी प्लॉट कसं लावलेलं आहे, फार दिसायला सुंदर वाटतो मंडळी. आणि मंडळी, इकडे खेडेगाव आहे आणि बाजूला नदी आहे, ती पण मी तुम्हाला दाखव आहे. त्यामुळे त्यांना हे सर्व शेतीचं काम करायला सुलभ जाते, पाण्याचं काही तसं मोठी हरकत नाही आहे. त्याच्या खात्रीनुसार त्यांनी ती आशा मनामध्ये बाळगून ती लोकं शेती करत असतात. बरं, चांगली गोष्ट आहे, असंच काहीतरी करायला पाहिजे. आणि हे पुढे ज्ञान तुमच्याबरोबर पोहोचवण्याचं किंवा आमच्यासारख्या लोकांना ज्ञान मिळवून देतात, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे ऋणी आहोत मंडळी. ही मेथी आहे, हे बघा सुंदर.
ही कांद्याची रोपं लावलेली आहेत त्यांनी ऑलरेडी. मंडळी, हे कांद्याचं बी आहे. हे मंडळी फार मोठं कष्टाने करावं लागते, कारण सरासरी कुणाला करता येत नाही. त्याच्यात खूप टॅलेंट व्हावं लागते. हे करण्याचं कारण काय, असं कसं करते, ही थोडीफार तुम्हाला मी जाणकारी देतो मंडळी. मंडळी, हे जे बी आहे, ही कांद्याची पात आलेले, परंतु मंडळी हे जर यंदा हे बी असतं ब्लॅक, ते घालावं लागते आणि येत्या 2 ते 3 महिन्यानंतर त्याची बोंडं येतात व्हाईट कलरची, आतमध्ये ब्लॅक बी असते काळं. ते मंडळी ते सुकून वाळवून ठेवते, खूप जपून ठेवावं लागतं, काळजीपूर्वक ठेवा. आणि पुढच्या वर्षी ते बी घातल्यानंतर ती कांद्याची रोपं म्हणतात, ती रोपं निर्माण होतात का येतात. त्याच्यानंतर ती ऊल म्हणून ती लावली जाते आणि नंतर ते कांदे पिकतात. अशी ही कांद्याची प्रोसिजर आहे. तर एवढी मोठी प्रोसिजर असूनसुद्धा जुनी 70-80 वर्षाची लोकं एवढं टकलं ठेवून सर्व काम करतात, एवढं कष्टाने एवढं प्रयत्न करून एवढं पुढे आणतात, त्याचं धन्य म्हणायला काही हरकतच नाही मंडळी आहे. मंडळी, आपण मुळे किंवा इतर गोष्टी लावतो, पण नुसतं खाण्यासाठी वापरतो, पण त्याच्या पाठीमागे कारण काय आपण कोणी जाणून घेत नाही. तर मंडळी, त्याच्या पाठीमागे कारण आहे की मुळा हे औषधी गुणधर्मक आहे. आपण जर मुळ्याचा रस किंवा मुळ्याची भाजी कंपल्सरी खाल्ली तर 2 ते 3 महिन्या मूळव्याधी पूर्णपणे नष्ट होते, ही मात्र शास्त्रानुसार सांगितलेलं आहे. म्हणून आज तुम्हाला खास मुळ्याचं एक स्टेटमेंट दाखवलेले आहे.